स्त्री शक्ती संवाद, महिलांच्या प्रेरणादायी कथा.
आपण पण काहीतरी समाजासाठी करायचं असं मी ठरवलं होतं. कारण मला नोकरी करणं शक्य नव्हतं. मग माझ्या कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर आली. इतर लोकांकडे बघून, म्हणजे जे अंध, अपंग, वृद्ध, त्यांच्यासाठी मी स्वतः काम करायला लागले. तर मला बाळासाहेब ठाकरेंचे विचार फार आवडायचे. मग मी तेव्हा माझी एक शाखा खोलली महिला आघाडीची, की ज्या आपण अडाणी आहे ते ना महिला आहेत त्यांना आपण शिक्षित केलं पाहिजे. सक्षम करणे म्हणजे काय, त्यांना ताकद देणे, त्यांना हिंमत करणे. बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली आमची शिकवणूक होती. शिक्षण आणि माणूस सुशिक्षित होतो की स्त्री काही कमी नाहीये, स्त्री सर्व क्षेत्रामध्ये पुढे आहे.
नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. News 24 Maharashtra Live प्रस्तुत स्त्री शक्ती संवाद आम्ही सादर करीत आहोत. यामध्ये प्रत्येक स्त्रीची गाथा, कथा, त्यांची स्ट्रगल लाईफ आम्ही जाणून घेत आहोत आणि याच निमित्ताने काही महिलांना एकत्रित आणून त्यांची संपूर्ण स्टोरी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा देखील आम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आज आहे नवरात्र उत्सवाची 6वी माळ, रंग आहे राखाडी. याच निमित्ताने आज माझ्यासोबत आहेत नाशिक जिल्ह्यातील एक प्रमुख अशा सामाजिक कार्यकर्त्या आणि त्याचबरोबर राजकीय क्षेत्रात देखील तेवढ्याच अग्रेसर असणाऱ्या अलकाताई गायकवाड. सो ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये आणि आता आपण प्रश्नाला सुरुवात करूया.
नमस्कार.
तर ताई, सर्वात आधी तुमची ओळख माझ्या प्रेक्षकांना करून द्या.
माझं नाव अलका चंद्रशेखर गायकवाड. मी सध्या सातूरमध्ये राहते आणि सामाजिक कार्याची मला एक आवड निर्माण झाली. माझ्या जीवनामध्ये एक प्रसंग असा आला की माझ्या स्वतःच्या मिस्टरांचे, माझी मोठी मुलगी 1 वर्षाची असताना मोठा आघात झाला. त्याच्यामध्ये माझ्या मिस्टरांचे दोन्ही पाय गेले. त्यानंतर त्यांच्याबरोबरचे तिघंही जागच्या जागी गेले. मग मी औरंगाबादमध्ये त्यांना आम्ही ॲडमिट केलेलं होतं. पण त्या एकूण सर्व एकंदरीत मी बघितलं, मी जवळजवळ 18 महिने त्या औरंगाबादला दवाखान्यामध्ये जो संघर्ष केला आणि तेव्हा बघितलं की इथे काय रुग्णांचे कसे हाल असतात, कसं जीवन असतं, महिला कसा संघर्ष करतील. त्याच्यातून मला लोक विचारायचे की तुमचे कोणी सासरे आजारी का, कोणी आहे का, तुम्ही कुठले आहे, असं मला विचारायचे. तर मी सांगत होते की माझे मिस्टर. मग त्यांना माझं वय कमी असल्यामुळे त्यांना माझी फार अशी दया वाटायची आणि मला विचारायचे ते की तुम्हाला काही मदत हवी आहे का, काही हवी आहे का, तुम्हाला काही लागलं तर मला सांगा. तर मी म्हणायचे हो जरूर. मग त्याच्यातून मला प्रेरणा अशी मी घेतली की एका स्त्रीच्या मागे जर पुरुषाचं जर असं काही आघात झाला किंवा काही हे झालं तर आपल्याला थांबायचं नाही, आपण पण काहीतरी समाजासाठी करायचं असं मी ठरवलं होतं.
त्याप्रमाणे मग मी माझे जो 18 महिने मी जो औरंगाबादला होती, त्याच्यानंतर मग त्यांना डिस्चार्ज वगैरे करून मग आईने मला माहेरी आणलं. माहेरी आणल्यानंतर मग मी जे अंध, अपंग, वृद्ध असे लोक होते, माझ्या नवऱ्याची सेवा करून मी माझ्या मुलाबाळांचं सगळं म्हणजे माझी एक मुलगी होती तेव्हा, तर संगोपन करून त्यांना पण चांगल्या शाळेमध्ये टाकून आणि मी स्वतः स्क्रीन पेंटिंगचं काम केलं, पार्लरचं काम केलं, कारण मला नोकरी करणं शक्य नव्हतं. मिस्टरांचं पण बघायचं आणि मुलांकडे पण लक्ष द्यायचं, संसाराकडे पण लक्ष द्यायचं आणि दोन पैसे पण कमवायचे. दोन पैसे कमवताना मी अक्षरशः रात्री म्हणजे जी बाई शिवणकाम पण करायची मी, आणि मुलीला मी एक एक दीड दीड वाजूस तर मी जेव्हा माझं शिवणकाम असं पूर्ण होईपर्यंत मी तिला म्हणायची की मम्मी मला झोप आली, मी म्हणायची नाही माझं आता थोडंच राहिलंय, तेवढं झाले की मी तुला आपण झोपू. असं करता करता मग माझ्या मिस्टरांनी, जे माझे मिस्टर होते त्यांना असं वाटत होतं की माझी बायको एवढा संघर्ष करते, माझं पण तिला फार त्रास होतोय. मग त्यांनी मेडिटेशनचं एक हे घेतलं, तर ते मेडिटेशन करायला लागले. मेडिटेशन केल्यानंतर त्यांनी तो मार्ग स्वीकारला. मग माझ्या कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर आली. माझ्यावर आल्यानंतर मग मी कंबर कसलं, असंच म्हणावं लागेल, कंबर कसलं. आणि मग नंतर मी पण स्वतः इतर लोकांकडे बघून, म्हणजे जे अंध, अपंग, वृद्ध त्यांच्यासाठी मी स्वतः काम करायला लागले. काम करताना मग माझ्याकडे पण काहीतरी ही पावर एक छोटीशी पाहिजे असते किंवा एक ओळख पाहिजे असते. तर मला बाळासाहेब ठाकरेंचे विचार फार आवडायचे. मग मी तेव्हा माझी एक शाखा खोलली महिला आघाडीची, स्वारबाबानगर सातपूरमध्ये. मग त्याच्या माध्यमातून मी त्यांचा काही सपोर्ट, काही इतर समाजाचा सपोर्ट, आणि मला अगदी अक्षरशः कुणाचं डिलिव्हरी जरी असली तरी मला ताई असं असं आहे, म्हणजे मी दाईचं पण प्रशिक्षण केलं, स्क्रीन पेंटिंगचं केलं, असं कुठलंच शिक्षण नाही ठेवलं की मी ते सुवर्ण जयंती रोजगार योजनेतून मी केलंय. त्यानंतर मी महिला बचत गट काढली. बचत गट काढल्यानंतर मी त्या बचत गटातून महिलांना सक्षम कसं करता येईल, त्यांना आपल्याला काय देता येईल, त्यांच्याकडनं आपल्याला काय करून घेता येईल. महिला बचत गट खोलताना एक साधारण 10 महिला असायच्या, मग त्याच्यातल्या 4-5 अडाणी राहायच्या, 1-2 शिकलेल्या असायच्या. मग मी तेव्हा असं विचार केला की ज्या आपण अडाणी आहे ते नाही महिला आहेत त्यांना आपण शिक्षित केलं पाहिजे. मग ज्या शिकलेल्या महिला असायच्या त्यांच्याबरोबर मी स्वतः जाऊन त्यांना अडाणी महिलांना नेऊन ही बँक आहे, असं हे पासबुक असतं, इथे हे सर असतात, इथे आपल्याला नाही झालं तर यांना कळवायचं आणि मग इथे कसं तुम्हाला सही करायची किंवा अंगठा करायचा, आम्ही त्यांना सही पण शिकवली. आणि मग जेव्हा त्यांना ती सही आणि अंगठा सोडून त्यांना सहीचं जेव्हा जाणीव आली की आपण पण तोडकी मोडकी सही करू शकतो, आपण पण काहीतरी करू शकतो, ही जाणीव त्यांना आली. आणि मलाही त्यांचं ते त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद भाव बघून मी भावूक व्हायची की आपण काहीतरी छोटंसं समाजाला आपलं काही देणं आहे तर ते आपल्याला द्यावं लागणार आहे. ह्या ह्या संघर्षातून मी असा माझा प्रवास सुरू झाला. त्या
नक्कीच, म्हणजे तुम्ही तुमचा प्रवास जो सांगितला, एकंदरीत एक अडचण आली, एक मोठा दुःखाचा डोंगर जसा कोसळला आणि त्यामधून तुमची एक नवीन सुरुवात झाली.
हो
या 35 म्हणजे जवळपास 35, माझ्या अंदाजानुसार 35 वर्ष तुम्ही आता हे सर्व काम करताय. या संपूर्ण कार्यकाळात असं एखादं मोठं आव्हान आलं असेल की बाबा त्याने आपल्याला दडपण आलं म्हणा किंवा काहीतरी टेन्शन आलं किंवा असं उदाहरण एखादं?
आहे ना, आमच्या राजकारणामध्ये आम्हाला म्हणजे सहजासहजी महिलांना दुय्यम स्थान म्हणजे कसं की त्यांना त्यांच्या कामाची पावती, मोर्चे असो, आंदोलन असो किंवा कुठे निवेदन द्यायचं असो, तर दोन भूमिका आम्हाला कराव्या लागत होत्या. घर सांभाळायचं आणि राजकारण पण करायचं. तर त्या भूमिकेमधून आम्हाला पुरुषांच्या बरोबरीने काम करणं म्हणजे त्यांच्यापेक्षा दुपटीने काम केलं तेव्हा आपण आपली स्वतःचे तिथे स्थान निर्माण करू शकतो. असे आव्हान आम्हाला भरपूर आले की तुम्ही आमच्या महिला आघाडीकडनं आम्हाला सांगायचे, छोटे मोठे कुठलेही कामं असायचे की तुम्ही ताई हे करू शकतात का, तर मी म्हणायची हो मी करू शकते. अशी भरपूर उदाहरणं आहेत की महिला आघाडीमध्ये काम करताना महिलांना सक्षम करणे, सक्षम करणे म्हणजे काय, त्यांना ताकद देणे, त्यांना हिंमत करणे, कुठे डगमगून न जाणे किंवा कसं आपलं छाती ठोकपणे एखाद्याचा प्रश्न विचारायचे किंवा एखाद्याने काम नाही केलं तर आपण त्याला जाब कसा विचारायचा, अगोदर प्रेमाने बोलायचं, नंतर त्यांना विचारायचं सर कसं काय. ही सगळी आमची बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली आमची शिकवणूक होती आणि मला ती आवडायची आणि त्या माध्यमातून मी माझं स्वतःचं महिला आघाडीचं काम उभं केलेलं आहे.
नक्कीच. जसं तुम्ही सुरुवातीलाच तुमची ओळख करून दिली तेव्हा सांगितलं की तुम्ही महिलांसाठी अनेक कामंही केलेली आहेत, परंतु हे काम करताना Mahila Sablikaran किंवा महिला सक्षमीकरण करताना अनेक असे अनुभव देखील येतात की बाबा ह्या महिलेविषयी झालेला हा प्रसंग तुमच्या खूप जिव्हाळी लागलाय, असं कधी अनुभव घडलाय का?
हो हो, जेव्हा मी असं महिलांचं काम करायला जायची त्याच्यामध्ये निराधार महिला पण असायच्या, काही विधवा महिला, निराधारमध्ये विधवा पण असतात, निराधार पण असतात आणि म्हणजे जे वयोवृद्ध पण असतात.
पीडित.
तर त्यांचे कामं करताना आम्हाला जेव्हा आम्ही काम करायचो तेव्हा त्यांच्या कागदाची पूर्तता करावं लागायची, ती त्यांच्याकडे नसायची. मग तेव्हा आम्ही कुठला कागद हवे, मला एक असा प्रसंग आठवतो की एक आजीबाई होत्या, त्या आजीबाईंना निराधारचं अनुदान मिळवून द्यायचं होतं, पण त्यांच्याकडे त्यांच्या पतीचा मृत्यूचा दाखला नव्हता, कारण त्या कारण त्या काही दिवसापूर्वी त्यांना मुलबाळ होत नव्हतं म्हणून त्यांना त्यांच्या सासरून त्यांना माहेरी काढलेलं होतं. मग त्या माझ्याकडे वयोवृद्ध झाल्या, फार मोठी गोष्ट आहे ती, 45-50 वर्ष झाली. तर मग त्यांनी मला सांगितलं, तेव्हा मी त्यांना म्हटलं ठीक आहे आजी, आपण तुमच्या सासरी जाऊया म्हटलं. मग आम्ही सासरी गेलो, इथे कामटवाडामध्ये दोंदे म्हणून आहे, त्यांच्या घरी गेलो आम्ही. तर त्यांचे दीर होते आजींचे, तर त्यांनी सांगितले की भाऊ मला एक यांचा मृत्यूचा दाखला द्या, मला हे निराधारचं अनुदान ताई करून देत आहे. तर ते म्हणे तुला कशाला पाहिजे, त्यांना काय असं वाटलं की काही इस्टेट प्रॉपर्टी मागते वगैरे म्हणून का, तर त्यांनी काही त्या दिला नाही. मग नंतर माझं साधारण लक्ष त्या फोटोकडे गेलं आणि तिथे तारीख लिहिलेली होती, मृत्यूची तारीख लिहिलेली होती. आणि मग मी म्हटलं हे कधी गेले, इथे बघितल्यानंतर म्हणे ह्या या साली ते गेलेले. मग मी त्या हातावर लिहिलं आणि नंतर मग आजींना त्यांचे बघितलं मी की ते काही आजींना काही मदत करायला इच्छित नव्हते. मग मी म्हटलं आजी चला, मग आजींना बरोबर घेतलं मी आणि मी पंचायत समितीमध्ये गेली. पंचायत समितीमध्ये गेली, ती तारीख टाकली, तर एक फॉर्म भरला. तेव्हा पण आमच्या शिवसेनेचे तिथे पदाधिकारी होते तर पंचायत समितीमध्ये, त्यांनी पण मला सहकार्य केलं. नंतर आम्हाला साधारण 7-8 दिवसांनी त्यांनी तिथे बोलवलं की ताई या आणि हा दाखला घेऊन जा. मग मी तो दाखला आजीला सांगितलं की मी दाखला काढून, तेवढा आनंद झाला आजींच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून. आणि त्या म्हणे की बाई हे शक्यच नव्हतं, पण तू मला हे करून दिलं. तर म्हटलं मी नाही करून दिलं, करून घेणारा आहे, मी फक्त तुम्हाला एक मदत केली, एक स्त्री म्हणून मदत केलेली आहे. तर आजीने अशा म्हाताऱ्या म्हणजे त्यांनी मला तेव्हापासून मुलगी मानायला तयार. आणि एका आजीचं काम झाल्यानंतर तिने सांगितलं की बाई, दुसरीला सांगितलं, तिसरीला सांगितलं की बाई अशी अशी आहे आणि मला फक्त माझ्या मुलांसाठी एक आशीर्वाद चांगला आणि समाजासाठी काहीतरी देणं आहे आणि काहीतरी करायचं आहे आणि नुसतं चूल मूल हे न करता मी माझं दुःख बाजूला ठेवून अक्षरशः कधी कधी मला म्हणजे माझ्या याच्यामध्ये असे प्रसंग यायचे, वाईट पण प्रसंग आलेले असायचे प्रवासात वगैरे, पण मी कधी असं सांगितलं की माझ्या मिस्टरांचा ऍक्सिडेंट झाला वगैरे आहेत, गावाला गेले असं मला सांगत, कारण समाज आपला एवढा अजून हे नाही झालेला. त्याच्यामुळे मी सातत्याने त्या गोष्टीकडे लक्ष देत होते आणि मी जे सोसले ते दुसऱ्यांना दुःख नकोय, जेवढं आपल्याला करता येईल फुल नाही फुलाची पाकळी तेवढं काम मी त्यांच्यासाठी करत होते आणि करत राहील.
नक्कीच महिलांसाठी, वृद्ध व्यक्तींसाठी, अपंगांसाठी तुम्ही अनेक कामं केली आहेत, परंतु या कामाची प्रेरणा नेमकी कशी?
प्रेरणा म्हणजे जे अंध अपंग असायचे तर त्यांची दया मला अशी यायची की माझे घरची परिस्थिती पण एवढी काही चांगली नव्हती, ते माझ्याकडे यायचे, त्यांचे ते काठी, त्याच्यानंतर त्यांच्या त्या कुबड्या, कोणी पायाला हात हे करून आलेले. आणि मग माझे मुलंही विचारायचे की आपल्याकडे फार गर्दी होते, चपलांची फार गर्दी असते. तर मी त्यांना तेव्हा म्हटली, बाळांनो, ही चपलाची गर्दी एक चांगल्या व्यक्तीच्या दारात असते किंवा एक परमेश्वराच्या दारात असते. तर मग ते मला त्यांची व्यथा सांगायचे, बाई आमचं होईल का, बाई असं आहे, बाई तसं आहे, बाई आम्हाला आपला अपंगाचा दाखला काढायचा आहे, तर तुम्ही द्याल का काढून. मग तेव्हा मी सिव्हिल सर्जन होते, त्या सिव्हिल सर्जनच्या तिथे मी जाऊन स्वतः फॉर्म घ्यायचे आणि तेव्हा तो मला वाटतं साधारण 15-20 रुपयाला तो दाखला देत होते याचा अपंगाचा. पण मी तो फक्त 2 रुपयामध्ये आम्ही तो दाखला तयार करून मी सगळं रेडी तयार करायचे. नंतर सिव्हिल सर्जनच्या समोर जाऊन त्यांची ते वैद्यकीय अधिकारी असायचे, ते चेक करून त्यांना ते दाखला दिला. तर त्यांच्यावर त्याच्यानंतर त्यांचं पुढचं प्रोसिजर जे होतं अनुदानाचं ते होत होतं आणि मग त्यांना अनुदान पण मिळत होतं. त्याच्यामध्ये त्यांच्या चेहऱ्यावरचं पुन्हा तेच हसू आणि चांगलं आनंद बघितल्यानंतर मला असं वाटलं की माझ्या कार्याचे काहीतरी म्हणजे मला मी केलेलं, मी त्याच्यात समाधानी आहे आणि मला त्याचं फार कौतुक वाटतं की असे लोक आहेत की ते पण आपल्याला म्हणजे त्यांना आपली गरज आहे. श्रीमंत लोक किंवा ज्यांना गरज नाही ते आपल्या दारात येत नाही, पण जे खरोखर अंध अपंग असतात त्यांना त्यांना समाजाने एक तर साईडला टाकलेलं असतं, घरातल्यांनी साईडला टाकलेलं असतं. त्याच्यामुळे आपण कुठेतरी त्यांना एक मदतीचा हात म्हणजे हात धरून चालायला किंवा त्यांना कुबड्या नसेल तर त्यांना जे कुठे शिबिर असेल त्यांना कुबड्या देणे, कोणाला एखाद्याला डोळ्याची नजर नसेल तर त्यांना आपण चष्म्याचे करू शकतो किंवा एकदम अंध असेल तर त्यांना स्टिक वगैरे देणं, असे काम मी छोटे मोठे करत होते.
नक्कीच. माझ्या माहितीनुसार लहान मुलांच्या शिक्षणासाठी देखील तुम्ही अनेक कार्य करता, त्याबद्दल थोडं सांगा.
हो, लहान मुलांच्या म्हणजे मी जेव्हा बचत गट काढले तेव्हा आमच्याकडे महापालिकेत स्लम एरिया सातपूरमध्ये जास्त आहे. स्लम एरिया असल्यामुळे काही मुलांना अक्षरशः बुक नसायचे, म्हणजे महापालिका पूर्वी एवढे काही देत नव्हती, आता तर सगळं देते, युनिफॉर्म, बूट्स वगैरे, बुक्स देतात, नोटबुक देतात, सर्वच मिळतं, जेवणही मिळतं आता. पण तेव्हा असं कमी असायचं. मग तेव्हा मला असं वाटायची ह्या मुलाचं दप्तर फार फाटलेले आहे, याच्याकडे बुक नाही, याच्याकडे हे नाही. तर मी स्वतः म्हणायची इकडे बाळा इकडे. मग मी त्याला सांगायचे तुला मी उद्या हे कर. मग असं करता करता त्या मुलाला दिल्यानंतर दुसराही मुलगा म्हणायचे काय मला पण नाही मॅडम, मला पण द्याल का. मग तेव्हा त्यांना मी ते दप्तर किंवा बुक्स वगैरे घेऊन द्यायचं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं ते हसू आनंद बघून ते सांगायचे की मला अलकाताई मॅडम आहे त्या गायकवाड मॅडम त्यांनी दिलंय. आणि मी त्यांना म्हणायची बाळांनो तुम्ही शिक्षण करा, शिक्षण शिका. कारण मी स्वतः माझ्या मुलांना शिकवलं आहे. माझा मुलगा एक जपानमध्ये आहे, मोठी मुलगी माझी वकील आहे, दुसरी मुलगी माझी कॉस्मॅटिकच्या क्षेत्रात 4 जिल्ह्याचं काम बघते. शिक्षण आणि माणूस सुशिक्षित होतो आणि शिक्षित झाल्यानंतर तो पूर्ण कुटुंबाला पुढे नेतो. त्याच्यामुळे माझी धडपड अशी होती की स्लम एरियामध्ये एक मुलगा शिकला किंवा एक मुलगी शिकली तर ती पूर्ण कुटुंबाचं कल्याण करते किंवा पूर्ण कुटुंबाला ती पुढे नेते.
नक्कीच. सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे. स्त्रियांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं, परंतु या नवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही स्त्रियांना काय संदेश द्याल?
मी हे सांगू इच्छिते त्यांना की आपल्यावर कुठलाही प्रसंग असो, किती पण आपल्याला दबाव असो किंवा आपण किती पण म्हणजे पैशाने जरी कमी असलो पण आपल्यामध्ये धैर्य, चिकाटी आणि आपली हुशारी आपल्याला जर दाखवायची असेल, आपल्याला काही करायचं असेल समाजासाठी, तर आपण मागे न राहता पुढे यायचं आणि आपणच पुढे नाही यायचं तर इतर महिलांना पण आपण सांगायचं की स्त्री काही कमी नाहीये, स्त्री सर्व क्षेत्रामध्ये पुढे आहे, पण तिला थोडं सपोर्ट, तिला थोडंसं आधाराची गरज आहे आणि तिला संधी द्या. तुम्ही तिला संधी दिली तर ती बरोबर त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहत नाही.
नक्कीच. तसेच पुढचा प्रश्न यालाच अनुसरून असेल, स्त्रियांना सन्मान हा मिळतो का?
नाही.
तुमचं मत काय आहे?
थोडं हा प्रश्न फार तुम्ही छान विचारला आहे. सन्मान देताना थोडंसं आता तर सन्मान द्यायला लागले, पण याच्या अगोदर थोडंसं मुलं म्हणजे 50-50% म्हटलेलं आहे, पण अजूनही काही आपल्या भारतामध्ये एवढं महिलांचं कौतुक नाही करत. पण आता इथून पुढे जेव्हा महिला ज्या सक्षम झालेल्या आहे, आता आपण आपल्या राष्ट्रपती घ्या, आपल्या पंतप्रधान घ्या, सुनीता विल्यम घ्या, कल्पना चावला घ्या, यांचं काम बघून, यांची चिकाटी बघून, यांनी देशासाठी काहीतरी केलेलं आहे हे महिलांना दिसतं, म्हणून आता महिला बाहेर निघताय. बाहेर निघाल्यामुळे लोकांना किंवा इतर समाजांना त्यांचं कौतुक वाटायला लागले, म्हणून ते कुठेतरी त्यांना आता थोडं सन्मानाचं स्थान द्यायला लागले.
नक्कीच. तुम्ही स्वतः शिवसेनेत आहात. शिवसेनात महिलांच्या नेतृत्वाला कितपत वाव आहे असं तुम्हाला वाटतं? आणि महिलांना म्हणजे या इथे आणि तुमचं स्वतःचं नाव पुढे करा असं तुम्ही सजेस्ट कराल?
हो, महिलांना शिवसेनेत चांगलं स्थान आहे. कसं आहे, त्यांच्यामध्ये चिकाटी आणि काम करण्याची ताकद ही पाहिजे. कुठलंही काम दिलं, कुठल्याही क्षेत्रातलं काम दिलं एखाद्या महिला, जेव्हा महिला आघाडी वाढते, महिला आघाडी त्यांच्या कामामुळे, त्यांच्या संघर्षामुळे ते बघतात आपल्याकडे, ही महिला काय काम करते, ही महिला काय काम करते. महिला भरपूर असतात, पण त्याच्यात बोटावर मोजण्या इतक्याच महिला चांगल्या असतात. मग जेव्हा आपला कुठेतरी मान सन्मान होतो किंवा आपल्याला ते काम सांगितलं जातं, ते आपण चोखपणे पार पडतो आणि पक्षाला पण त्याची जाणीव होती की नाही नाही, आम्ही आज सातपूरमध्ये गेलो तर अलकाताई गायकवाडांनी आपल्याला गेल्याबरोबर सगळ्या महिलांनी सांगितलं की नाही, ही महिला खूप छान काम करते, हिला तुम्ही संधी द्या, तर संधी द्या. ते सगळं ऐकून आपल्याला फार बरं वाटतं. एवढंच मी सांगते.
नक्कीच. नाशिकमध्ये महिला आघाडीचं काम करता करता तुम्ही अनेक उपक्रम देखील राबवलेत, त्याबाबत सांगा आणि पुढे आणखीन काही योजना तुम्ही राबवणार आहात का किंवा उपक्रम?
हो, नाशिकमध्ये महिला आघाडीचं काम आमचं चालू आहे. महिलांचं सबलीकरण असो, नंतर कायदेशीर त्यांना सल्लागार असो, सल्ला देणं, किंवा त्यांना त्यांचे आरोग्य शिबिर असो, किंवा त्यांना कुठलं एखादं लोन घ्यायचं आहे किंवा त्यांना कुठेतरी छोटा मोठा उद्योग करायचा आहे, लघु उद्योग करायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही आज काम करत असतो आणि याच्यापुढे आम्ही ते करत राहणार आणि त्याचा पाठपुरावा आम्ही वेळोवेळी करत असतो. आणि आमच्या पक्षाने म्हणजे आत्ता सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचे मी आहे. मी एकनिष्ठ शिवसैनिक असल्यामुळे मला चांगले अनुभव आलेले आहेत की साहेबांनी महिलांना म्हणजे माझ्यासारख्या महिलांना, माझी एक सर्वसाधारण महिला होती, पण जी बोलण्याची ताकद, जी हिंमत, काम करण्याची हिंमत ही पेटून उठायची. प्रेमाने सांगा, दुसऱ्यांदा अजून एकदा सांगा, नाही तर मग पेटून उठा, न्यायासाठी, हक्कासाठी हे Shivsena Mahila Aghadi अतिशय चांगलं काम करते आणि पक्ष पण त्यांच्या मागे उभा असतो.
नक्कीच. घर, संसार, त्याचबरोबर मुलं, समाजकारण, राजकारण सगळं सांभाळताना नक्कीच तारेवरची कसरत होत असेल. महिला म्हटलं की ते होतच.
नक्कीच नक्कीच.
कसा अनुभव होता?
फार फार छान प्रश्न आहे कुटुंबाचा. कुटुंबामध्ये जर आपल्याला वाव मिळाली, आपल्या कुटुंबाने आपल्याला साथ दिली किंवा आपल्याला सपोर्ट दिला, तर कुठलीही महिला मला वाटत नाही ती घर, मूल आणि बाहेर राजकारण ही घर माझं ही मला ताकद देते आणि राजकारण आणि समाजसेवा ही मला ऊर्जा देते. मला चांगलं बनण्याची, मला चांगलं काही करण्याची त्याच्यातून मला प्रेरणा मिळते, म्हणून मी हे काम करत असते.
नक्कीच. एखादा असा प्रसंग सांगा की जो खूप जास्त आठवणीत राहिला इतक्या वर्षाच्या कार्यकाळातला. चांगला प्रसंग ऐकायला नक्कीच आवडेल.
प्रसंग म्हणजे आत्ता शिवसेनेच्या माध्यमातले सांगू का माझ्या स्वतःच्या?
हो, चालेल चालेल, दोन्ही पण.
शिवसेनेच्या माध्यमातून आता कोरोनाच्या वेळेस साधारण फार लोकांचं म्हणजे फार लोकांचे जीव गेले, तेव्हा आमचे जे शहर प्रमुख होते आणि जिल्हा प्रमुख होते आणि आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेबांचा असा आदेश होता की काही करा लोकांचे, तेव्हा ते मुख्यमंत्री होते, तर काही करा लोकांचा जीव वाचला पाहिजे, लोकांना मदत करा. आमच्या सगळ्या शिवसैनिकांना सांगितलं होतं की तुम्ही आता रस्त्यावर उतरायचं. तेव्हा रक्ताची गरज लागत होती, पुन्हा सांगते ऑक्सिजनची गरज लागत होती आणि बेड्स, दवाखाने वगैरे.
हो, बेड्स मिळत नव्हते.
तेव्हा आम्ही काय करायचं, आम्हाला कोणी फोन करायचे की ताई असं असं आहे, ऑक्सिजन पाहिजे, बेड पाहिजे, मिळत नाही. तेव्हा आम्ही वरिष्ठांना कळवायचं की भाऊ इथे ऑक्सिजनची गरज आहे, इथे बेडची गरज आहे. आणि रक्ताचं आमच्या शिवसेना माध्यमातून भरपूर रक्तदान शिबिर घेण्यात आले. जागोजागी आम्हाला असं सांगितले प्रत्येक शाखेमध्ये रक्तदान हे झालं पाहिजे, लोकांचा जीव वाचला पाहिजे, लोकांना ऑक्सिजन जर पाहिजे असेल तर ताबडतोब त्यांनी त्याची फोन लावून दवाखान्यामध्ये फोन लावल्यानंतर ते सांगायचे की हो इथे आहे, इथे नाही आहे, ह्या दवाखान्यात आहे, त्या ते पंचवटीमध्ये आहे, नाशिक रोडला आहे, बिटकोला आहे, सातपूरमध्ये आहे, कुठे जिथे अवेलेबल असेल ते आम्ही लोकांना ते सेवा करण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून आमच्याकडनं ती सेवा एक झाली, सेवा म्हणायची. कारण आहे ना त्यावेळेस माणूस माणसाला ओळखत नव्हता, पण आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्हाला ती माणुसकी फार जपायची होती. आज माणूस जगला तरच काही असतं. माणूस जगल्यानंतर म्हणजे जे काही आपण करतोय, उदाहरणार्थ मी त्या ठिकाणी जर मलाच जर समजा असं करोनाचं काही झालं असतं, मला अक्षरशः आमच्या गल्लीतल्या वगैरे बायका म्हणायच्या काय अलका ते काय उठल्या सुटल्या की चालल्या इकडे, तुम्हाला काही भीती वाटत नाही. मी म्हटलं नाही, जे व्हायचं असेल ते होईल, पण मला देवाकृपेने मला करोनाचं कुठलं लागण झाली नाही, कुठलं काही झालं नाही, कोणाला दवाखान्यात भेटायला जायचं, डबा द्यायचा. इव्हन आमच्या गल्लीमध्ये आजूबाजूला कुठे एखाद्याला भाजी नसेल, हे नसेल, ते क्वारंटाईन झालेले असेल तर मी विचारायची, वहिनी तुम्हाला काही पाहिजे का? ही शिकवण आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी, आमच्या उद्धव साहेबांनी समाजाची सेवा करून घेण्याची आम्हाला ही ताकद त्यांनी दिलेली आहे. आणि मी ती ताकद, मी त्यांचे शतशत ऋणी आहे की सर्वसाधारण महिला असताना हे छोटे छोटे कामं म्हणजे कोरोनासारखं आता ह्या वयामध्ये म्हणजे कोरोना फार लोकांना काहीतरी शिकून गेला आहे, पण ते लोकांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे की माणूस धर्म हा सर्वात मोठा धर्म आहे आणि तो जोपासला पाहिजे.
नक्कीच. जाता जाता शेवटचा प्रश्न, नवरात्री निमित्त महिलांना आणि मुलींना काय सजेस्ट कराल तुम्ही?
नवरात्र निमित्ताने महिला ही एक महिलेमध्ये, प्रत्येक महिलेमध्ये दुर्गा आहे.
दुर्गा आहे, तिला एवढं कमजोर समजू नका. दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्हाला जर काम करायचं आहे कुठलं तर तुम्ही लाजू नका, तुम्ही पुढे या आणि तुम्हाला जे करायचं असेल ते तुम्ही सांगा की आम्ही हे करू शकतो. ते तुमच्यातली जी काही कला आहे, जे काही गुण आहे, तुम्हाला काही समाजाला देणं आहे ते जरूर द्या. आणि महिला अशी सक्षम केव्हा होते की इतर महिलांचा पण सपोर्ट पाहिजे, कारण एखादी महिलेचा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो, आपण तिला काही नावं न ठेवता तिला काही मदत करता आली पाहिजे आणि केलीच पाहिजे, तेव्हा महिला पुढे येतील. आणि महिलामध्ये जी काही क्षमता आहे ती मला नाही वाटत की दुसरं कोणामध्ये आहे, कारण महिला देवीचे 18 भुज, 18 भुज देवी आपण म्हणतो, पण ती 18 भुज तिच्या जवळच आहे. सकाळपासून तिचे 18 भुज चालूच असतात. नवऱ्याला चहा दे, कॉफी दे, मुलांना पाठव, बँकेत जा, हे कामं कर, ते कामं कर, इतरांचे कामं कर, समाजाचे कामं कर. अशा छोट्या छोट्या माध्यमातून देवीचं रूप म्हणजे कुठलं, तर तुम्ही देवीला जे काही नुसते फुलं वाहतात ते न वाहता महिलांचा तुम्ही सन्मान करा, सत्कार करा. ती जर चांगलं काम करत असेल तर तिच्या पाठीवर एक शाबासकी द्या, तिला पुढे जाण्याची ऊर्जा द्या आणि तिला ऊर्जा मिळाल्यानंतर ती महिला आपोआपच पुढे जाते आणि अजूनही चांगलं काम करण्याची तिला संधी मिळते व तिला असं वाटतं की आपलं कुठंतरी कौतुक झालेलं आहे. आणि एका महिलेचं कौतुक झाल्यानंतर दुसऱ्या महिलेला वाटतं आपण पण काहीतरी केलं पाहिजे. आता बऱ्यापैकी महिला करतात ते. आता नवरात्र उत्सव म्हणजे नुसताच नाचायचा कुदायचा नाही, तर माझं असं म्हणणं की त्याच्यातून महिलेची जी शक्ती आहे, प्रेरणा शक्ती आहे, जे ती सक्षम आहे, सक्षम नसली तरी तिला सक्षम आपण करून घेणं किंवा तिच्या कुठल्याही काही वाटचाली असतील तिच्या किंवा तिच्या काही समस्या असतील त्या जाणून घेऊन आपण एक स्त्री म्हणून दुसऱ्या स्त्रीला एक सन्मान द्यावा आणि समाजाने तिच्याकडे चांगल्या दृष्टीने बघावं, तिला मान सन्मान द्यावा. आणि हीच मी तुमच्याकडे आज
नक्कीच, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि खूप छान छान एक्सपिरियन्स, तुमचे अनुभव आमच्या प्रेक्षकांना शेअर केले.
मी आज तुमचे News 24 Maharashtra Live यांचे खूप खूप आभारी आहे, कारण आम्हाला एवढी मोठी संधी दिली आणि नवरात्राची संधी दिली. नवदुर्गा प्रत्येक महिलेमध्ये असते, ते आज यांनी आम्हाला संधी दिल्यामुळे आम्हाला आज ऊर्जा मिळाली आहे आणि मी त्यांचे खूप खूप धन्यवाद आहे, आभार आहे.
नक्कीच, खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलून आणि तुम्ही देखील आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप thank you. Thank you.
धन्यवाद मॅडम.